अरे तिचाही पोरगा वेडा तुझ्याचसाठी गेला. अरे तिचाही पोरगा वेडा तुझ्याचसाठी मेला आणि मरता मरता आईला अनाथ करून गेला. अरे त्याच्याही कानात भरले होते तुझ्याच प्रेमाचे वारे. आणि स्वातंत्र्या, निदान त्यांच्या घरी तू जायला नको होतं का रे? निदान त्याच्या घरी तू जायला नको होतं का रे? नमस्कार सर्वांना, मी Aniket Durge. ज्ञानेश वाकुडकर सरांची स्वातंत्र्यावर आधारित स्वातंत्र्या नावाची खूप सुंदर अशी कविता आहे. ती वाचण्याचा या स्वातंत्र्य दिनाच्या निमित्तानं प्रयत्न करतो आहे. हे माझ्या प्राणप्रिय स्वातंत्र्या, हे माझ्या प्राणप्रिय स्वातंत्र्या, 15 ऑगस्ट 1947ला तू आमच्या देशात आलास. हे माझ्या प्राणप्रिय स्वातंत्र्या, 15 ऑगस्ट 1947ला तू आमच्या देशात आलास, पण आल्या आल्या कळलं नाही नेमका कुठे तू गायब झालास. वाटलं होतं लगेच तू आमच्याही वस्तीत येशील. वाटलं होतं लगेच तू आमच्याही वस्तीत येशील, थोडा थोडा प्रकाश तुझा प्रत्येकाला देशील. प्रकाशाची आरास मांडू, प्रकाशाची आरास मांडू, तिरंगा उंचावर टांगू, तू आमच्याही वस्तीत आलास हे ओरडून ओरडून सांगू. पण कुठे काय गडबड झाली काहीच कळले नाही. अजूनही आमच्या वस्तीतले दिवेच जळले नाहीत. दोस्ता, दोस्ता, अरे तुझी वाट पाहून पाहून थकलीत आमची जीर्ण मोडकी दारे. दोस्ता, तुझी वाट पाहून पाहून थकलीत आमची जीर्ण मोडकी दारे. अन स्वातंत्र्या, निदान यावर्षी तू येणार आहेस का रे? ठीक आहे, आमच्याकडे नाही आलास, आम्ही समजून घेऊ. ठीक आहे, आमच्याकडे नाही आलास, आम्ही समजून घेऊ. सवयीप्रमाणे पुन्हा आणखी अर्धपोटी राहू. पण स्वातंत्र्या, अरे तुझ्याचसाठी संसाराची माती केली ज्यांनी, अरे तुझ्याचसाठी संसाराची माती केली ज्यांनी, तोफेच्या तोंडासमोर छाती केली ज्यांनी, तुझा जय जयकार होता, मनी तुझा ध्यास होता, अंगामध्ये मस्ती होती, गळ्यामध्ये फास होता, मानेभोवती फासाची दोरी घट्ट पडत होती, बायका पोरं केविलवाणी टाहो फोडून रडत होती, पण तरी सुद्धा तुझ्याचसाठी जे शहीद झाले सारे, आणि स्वातंत्र्या, निदान त्यांच्या घरी तू जाऊन आलास का रे? स्वातंत्र्या, स्वातंत्र्या, माहीत नाही नक्की तुझी कोण लागत होती, पण भगतसिंगांची माय परवा भीक मागत होती. अरे तिचाही पोरगा वेडा तुझ्याचसाठी गेला. अरे तिचाही पोरगा वेडा तुझ्याचसाठी मेला आणि मरता मरता आईला अनाथ करून गेला. अरे त्याच्याही कानात भरले होते तुझ्याच प्रेमाचे वारे. आणि स्वातंत्र्या, निदान त्यांच्या घरी तू जायला नको होतं का रे? निदान त्याच्या घरी तू जायला नको होतं का रे? धन्यवाद. जय हिंद, जय भारत.